दसऱ्याच्या मुहूर्तावरती कवठे एकंदमधल्या श्री सिद्धराज मंदिराच्या या सुंदर अशा आतिषबाजीला पाहायला. तासगाव तालुक्यातील कवठे एकंद हे गाव महाराष्ट्राची शिवकाशी म्हणून ओळखलं जातं. इथे दसऱ्याला जी आतिषबाजी होते तशी संपूर्ण महाराष्ट्रात, मी तर म्हणतो संपूर्ण भारतात अशी आतिषबाजी पाहायला मिळणार नाही. विजयादशमी आता दसऱ्याच्या पूर्ण रात्रभर ही आतिषबाजी चालू असते. यामध्ये असणारी क्रिएटिव्हिटी आणि या सगळ्या आतिषबाजीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं लोकांची इन्व्हॉल्वमेंट ही म्हणजे एक कौतुकाची आणि आश्चर्याची बाब आहे. त्यामुळं कधी पण तुम्ही जर दसऱ्याच्या आसपास sangliमध्ये असाल तर या एक कवठे एकंदच्या दसऱ्याला, या आतिषबाजीला पाहायला जायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडल्यास आपला एम एच टेनला फॉलो करा.